नमस्कार. पंचांगानुसार आठ सप्टेंबरपासून पितृपक्ष पंधरवाडा सुरू झाला आहे. हिंदू धर्मात हा काळ अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. यंदा भाद्रपद महिन्यात पितृपक्षात संकष्ट चतुर्थी आलेली आहे. अत्यंत खास दिवस असणार आहे, कारण ही चतुर्थी पितृपक्षात येते. धार्मिक मान्यतेनुसार कोणत्याही शुभ कार्यात प्रथम भगवान श्री गणेशाची पूजा केली जाते. चतुर्थी तिथी भगवान गणेशाला समर्पित आहे आणि जी भाद्रपद महिन्यात पितृपक्षात आलेली असून या चतुर्थीला विघ्नराज चतुर्थी असे देखील म्हटले जाते. आपण या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाची माहिती बघणार आहोत. आज पितृपक्षातील संकष्ट चतुर्थी. आज तुम्ही कापुरासोबत जाळा या तीन वस्तू, सर्व कामे मार्गी लागतील, तुमची प्रगती होईल आणि तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. घरातील वास्तुदोष, नजरदोष, पितृदोष सर्वतः नष्ट होईल. अत्यंत प्रभावी वस्तू आहेत आणि या तिन्ही वस्तू आपल्या घरामध्ये असतात. नसेल तर तुम्हाला किराणा दुकानावर सहज मिळतील, पण आजच्या दिवशी हा उपाय तुम्ही आवर्जून करा. कापूर घरात जाळण्याला विशेष महत्त्व असते आणि त्यासोबत अशा शुभ तिथीवर अशा काही वस्तू जाळल्यास आपल्या घरातील सर्व नकारात्मकता दूर होते. तर हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि या व्हिडिओमध्ये चंद्रोदयाची वेळ देखील बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर पाहायला मिळतील. आणि कमेंट बॉक्समध्ये ओम श्री गणेशाय नमः हे लिहायला विसरू नका. गणपती बाप्पांचे आशीर्वाद प्राप्त होतील. आपल्या हिंदू धर्मामध्ये संकष्ट चतुर्थीच्या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता गणपती बाप्पा सर्वात लवकर शुभफळ देतात अशी मान्यता आहे. सप्टेंबरच्या या पितृपक्षातील संकष्ट चतुर्थीला अनेक शुभ योग जुळून आलेले आहेत. धार्मिक श्रद्धेनुसार चतुर्थीचे हे व्रत पद्धतशीरपणे केल्याने आणि मनोभावे केल्याने साधकाचे सर्व अडथळे दूर होतात, तसेच त्याचे आपल्याला शुभ परिणाम प्राप्त होतात. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला गेला असल्यामुळे या दिवशी तुम्ही गणपतीच्या पूजेसोबतच काही उपाय करणे देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. पितृपक्ष चालू आहे, त्यामुळे तुम्हाला कापूर हा घरामध्ये जाळणे खूप महत्त्वाचे असते. याने सर्व नकारात्मकता दूर होते. त्यासोबतच या तीन वस्तू तुम्ही आवर्जून जाळाव्यात. आणि पितृपक्षात आलेल्या या चतुर्थीला विघ्नराज संकष्ट चतुर्थी असे म्हणतात. म्हणूनच संकष्ट चतुर्थीच्या दिवशी उपवास केल्याने आणि असे काही उपाय केल्याने सर्व त्रास आणि अडथळे दूर होतात. या दिवशी भगवान गणेशाची तसेच शिवकुटुंबाची पूजा केल्याने विशेष फळ प्राप्त होते. आणि असे मानले जाते की या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्याने व्यक्तींची सर्व कामे कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होतात. संकष्ट चतुर्थीचा शुभ योग. ज्योतिषशास्त्राच्या मते संकष्ट चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावर अनेक शुभयोग तयार होत आहेत. या दिवशी वृद्धी आणि ध्रुवासह शिवयोग तयार होत आहे, जे अत्यंत शुभ मानले जाते.
विघ्नराज संकष्टी चतुर्थीचे शुभ परिणाम, सुख आणि समृद्धी वाढते. संकष्टी चतुर्थीचे व्रत ठेवल्याने कुटुंबात आनंद, शांती आणि आर्थिक समृद्धी राहते. नकारात्मकतेचा नाश होतो. खऱ्या मनाने गणपती बाप्पांची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात आणि जीवनात सकारात्मकता येते. योगायोगाने ही चतुर्थी बुधवारच्या दिवशी आलेली आहे. बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित आहे. तर आजच्या दिवशी हा उपाय कधी करायचा आहे ते आपण बघूयात. तर आज संध्याकाळी आपल्याला ही वस्तू, या तिन्ही वस्तू कापरासोबत जाळायच्या आहेत. तिन्ही सांजेच्या वेळेला किंवा रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. म्हणजेच पाच वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही हा उपाय केला तरीही चालेल. पण तुम्हाला शक्यच असेल तर तुम्ही हा उपाय संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला करावा. म्हणजे दिवे लागण्याच्या वेळेला तुम्ही हा उपाय केला तर उत्तम ठरेल, कारण या वेळेमध्ये सकारात्मक लहरी जास्त प्रमाणात सक्रिय असतात. माता लक्ष्मी घरी येण्याची वेळ असते, त्यामुळे ह्या वेळेस उपाय केल्यास तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहील. कापूर हे सकारात्मकतेचं आणि शुद्धतेचं प्रतीक आहे, म्हणून तुम्ही दररोज एक कापराची वडी घरामध्ये आवर्जून जाळावी. भीमसेनी कापूर असेल तर उत्तमच आहे किंवा साधा कापूर असेल तरी तुम्ही सकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला दोन्ही वेळेस तुम्ही एक कापराची वडी आवर्जून जाळावी. यामुळे घरातील सर्व नकारात्मकता दूर होते, काही दोष असतील ते देखील नष्ट होतात आणि घरातले वातावरण शुद्ध होत असते. आणि या पितृपक्षाच्या काळात आपले पूर्वज पृथ्वीवर आलेले असतात. हा उपाय केल्याने त्यांच्याही आत्म्यास शांती मिळते, त्याबरोबरच तुम्हाला देखील मनशांती मिळते. म्हणून आज जर आपण हा उपाय केला तर आपल्या सर्व आर्थिक समस्या, अडचणी दूर होतील, कारण माता लक्ष्मी देखील प्रसन्न होणार आहे, त्यासोबतच पितृदेवतांचे देखील आशीर्वाद लाभणार आहेत. जर तुमच्या घराला पितृदोष लागलेला असेल, सतत घरामध्ये नवरा बायकोंचे भांडणं होत असतील किंवा इतर सदस्यांमध्ये भांडणे होत असतील, मुलांच्या अभ्यासात लक्ष लागत नसेल किंवा मुले तुमचे ऐकत नसतील, सतत चिडचिड करत असतील किंवा घरामध्ये सतत आजारपण असेल, पैशाची चणचण नेहमी भासत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, तर अशा असंख्य समस्या असतील तर पितृदोषाचे कारण असू शकते. आणि हा पितृदोष दूर होण्यासाठी आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण गणपती बाप्पा हे सर्व विघ्न दूर करणारे आहेत आणि यांची चतुर्थी पितृपक्षामध्ये आलेली असल्यामुळे या दिवसात तुम्ही हा उपाय केल्याने तुमच्या निश्चितच सर्व सर्व समस्या दूर होतील आणि तुम्हाला नक्कीच याचे सकारात्मक प्रभाव तुमच्या आयुष्यात झालेले दिसतील. तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल किंवा नजरदोष जरी तुम्हाला झाला असेल, कोणाची नजर लागली असेल तर सर्व समस्या दूर होतील. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला आज संध्याकाळी हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर देवघरातील दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तिन्ही सांजेच्या वेळेला आपण दररोजच दिवा लावत असतो, तर त्यावेळेला तुम्ही हा उपाय करू शकता किंवा जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा करा, परंतु त्यावेळेला दिवा आवर्जून लावावा.
त्यानंतर तुम्हाला तुळशीजवळ मुख्य प्रवेशद्वारावर एक दिवा लावून घ्यायचा आहे. त्यासोबतच दक्षिणेकडे तोंड करून देखील एक दिवा आवर्जून लावायचा आहे. हा दिवा तुमच्या पितृदेवतांसाठी असतो. दक्षिण दिशा ही पितृदेवता पृथ्वीवर येण्याची दिशा असते. याच मार्गातून पितृदेव आपल्या घरी येत असतात. त्यामुळे त्यांच्या प्रवासातील अंधार दूर होण्यासाठी तुम्ही हा दिवा आवर्जून लावावा. आपल्या देखील आयुष्यातील सर्व अंधार दूर होऊन पितृदेवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात. तर सर्व ठिकाणी दिवा लावून झाल्यानंतर तुम्हाला एक आसन टाकून देवाच्या समोरच बसायचे आहे व तिथे एक तुम्हाला एक पंती घ्यायची आहे. पंतीमध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे व तांदूळावर तुम्हाला भीमसेनी कापुराच्या वड्या ठेवायच्या आहेत. तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर देखील ठेवू शकता. तर या तीन वड्या ठेवायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला तीन लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा देखील कुठेही तुटलेल्या नको, अखंड त्याला फूल असतील अशा प्रकारे लवंगा तीन घ्यायच्या आहेत. कापुरासोबत लवंगा जाळल्याने कर्ज कमी होते, तुमच्या घरावरील सर्व पैशाच्या संबंधित समस्या दूर होतात आणि आजारपण देखील कमी होत असते. त्यामुळे कापुरासोबत लवंगी आवर्जून जाळावी. त्यासोबतच तुम्हाला थोडीशी चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. ही तुम्हाला किराणा दुकानावर नक्की मिळेल. त्यानंतर चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. पितृपक्षामध्ये काळ्या तिळाला विशेष महत्त्व आहे. काळ्या तिळाची उत्पत्ती ही भगवान विष्णूंच्या घामापासून झालेली आहे असे सांगण्यात येते आणि हे दारिद्र्यनाशक देखील मानले जातात. पिवळी मोहरी ही नजरबाधा दूर करण्यासाठी उत्तम असते. त्यामुळे या तीनही वस्तू तुम्हाला आजच्या दिवशी आवर्जून संध्याकाळी कापुरासोबत जाळायच्या आहेत. पिवळी मोहरी आणि काळे तीळ दोन्ही तुम्हाला हातामध्ये घ्यायचे आहेत आणि तुमच्या घरातील सर्व सदस्यांवरून घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत आणि तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरून देखील सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत व हे दोन्ही साहित्य तुम्हाला लवंग आणि कापूर जे आहे त्यावर टाकायचे आहे. त्यानंतर हा कापूर प्रज्वलित करायचा आहे, नमस्कार करायचा आहे, सर्व विघ्न दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम गणगणपते नमः या मंत्राचा सतत जप करत राहायचा आहे. त्यानंतर हे भांडं तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर फिरवायचं आहे. तुमच्या घरातील सर्व घरामध्ये आजूबाजूला प्रत्येक कोपऱ्यामध्ये फिरवून घ्यायचं आहे. घरातील सर्व कोपऱ्यात हा धूर फिरला पाहिजे अशा प्रकारे फिरवून घ्यायचे आहे व त्यानंतर तुम्हाला हे भांडं देवघरासमोरच ठेवायचे आहे. पंती किंवा कापूर जाळायचं भांडं जे काही घेतलं असेल ते तुम्हाला देवघरासमोर पुन्हा ठेवून द्यायचं आहे. कापूर जळेपर्यंत तुम्हाला सतत गणपती बाप्पांच्या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर यातील सर्व साहित्य जळून झाल्यानंतर याची जी राख आहे ती तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे किंवा एखाद्या झाडाखाली टाकून द्यायची आहे. तुळशीच्या रोपाला नाही टाकायची आहे, कोणत्याही दुसऱ्या झाडाखाली टाकून देऊ शकता किंवा तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये टाकून देऊ शकता. तुम्हाला आज संध्याकाळी अजून एक महत्त्वाचे काम करायचे आहे. एक दिवा प्रज्वलित करायचा आहे व त्या दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. हा दिवा पितरांसाठी असतो, त्यामुळे आवर्जून काळे तीळ टाकून एक दिवा प्रज्वलित करा. मोहरीच्या तेलाचा केला तरीही चालेल किंवा तुमच्याकडे पूजेमध्ये जे तेल वापरतात त्याचा केला तरीही चालेल.
आजच्या दिवशी तुम्ही काही ना काही दान आवर्जून करावे, कारण पितृपक्षात दान करण्याला विशेष महत्त्व असते आणि आज संकष्टी चतुर्थी असल्यामुळे आजच्या दिवशी तुम्ही गरीब गरजू व्यक्तींना दान केल्यास तुम्हाला गणपती बाप्पांचे आशीर्वाद प्राप्त होतील, सोबतच पितृदेवतांचे देखील आशीर्वाद प्राप्त होतील. आज संकष्ट चतुर्थीच्या चंद्रोदयाची वेळ आहे रात्री आठ वाजून चौतीस मिनिटे. तर अशा प्रकारे आजच्या दिवशी हा प्रभावी उपाय आवर्जून करा. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.